नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कटोरी ब्लाऊजची शिलाई बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण मला एका ताईंची कमेंट आलेली की त्यांचा जो ब्लाऊज शिवते वेळेस जे समोरील भाग असतो कटोरी ब्लाऊज, तो समोरील भाग खूप मोठा होतो, म्हणून त्या म्हणत होत्या की मला ताई मी समोरील भागासाठी 1 इंच घेऊ का, तर ते चुकीचं आहे. 1 इंच घ्यायचं नाही, 1.5 इंचच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि समोरील जर भाग झाला असेल तर ते कट कसं करायचं, आपण फिटिंग करताना ते कट करू शकतो, त्यामुळं काही प्रॉब्लेम होत नाही. समोरील भाग जर तुमचा जास्त होत असेल तर त्यामध्ये काही एक प्रॉब्लेम होत नाही आहे. आपण ज्यावेळेस फिटिंग करू त्यावेळेस आपण बरोबर ठेवून ते कट करायचं असतं, त्यामुळं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. आता आपण फिटिंगही करणार आहोत, कटोरीही तयार करणार आहोत. समोरील भाग मी इथं पाठीमागचा भाग आपला तयार करून घेतलेला आहे. त्यांना फक्त प्रॉब्लेम समोरील भागामध्ये आहे, त्यामुळे आपण समोरीलच भाग तयार करून दाखवणार आहे. समोरील भाग तयार करून झाल्याच्या नंतर मी इथं तुम्हाला फिनिशिंग सहित ब्लाऊजची फिटिंग कसं करायचं आणि समोरील भाग कमी जास्त झालेला कसा कट करायचा आणि बरोबर कसं करायचं ते सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलला जर आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईकही करायचं आहे. आता बघा आपण ब्लाऊज शिवण्यास सुरुवात करूया. आता बघा नेहमी काय होतं, दोन्ही भाग एका साईडचे होतात. कटोरी ब्लाऊज शिवतो ना त्यावेळेस काय होतं, दोन्ही कटोरीचा भाग असताना एका साईडचं होतं, ते एका साईडचं होऊ नये त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपण कटोरी अशी समोरासमोर ठेवून घ्यायची आहे. हे जे दोन्ही टोक आहे ते समोरासमोर आले पाहिजेत. हे कटोरी राऊंड आहे गोल आपला, तो इकडच्या बाजूला आला पाहिजे आणि हे दोन्ही टोक समोरासमोर असे ठेवून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होतं, तुमचा दोन्ही साईडचे दोन्ही भाग कटोऱ्या तयार होतात. आणि कटोरी जोडताना अगोदर टक्स घ्यायचा आणि मग जोडायचं, त्यामुळे व्यवस्थित फिनिशिंग येते. अगोदर टक्स घ्यायचा, नंतरही घेतलं तरीही चालतं, पण आपण अगोदर टक्स घ्यायचा आहे, त्यामुळे आपला ब्लाऊज एकदम व्यवस्थित येतो. आता बघा टक्स कसा घालायचा, हे दोन्ही कटोरे आहेत, टोकं जे आहेत एकमेकासमोर ठेवायचे आहेत आणि खालच्या साईडला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, वरती 2.5 इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथंही आपण तसंच करायचं आहे, दोन्हीला एक वेळेसच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि आता थोडासा व्हिडिओ मोठा होईल तरीही तुम्ही स्किप न करता बघायचा आहे, कारण यामध्ये फिनिशिंग सहित मी फिटिंगही करणार आहे आणि संपूर्ण माहिती देणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा आता आपण यावरती डबल शिलाई मारायची आहे. आता शिलाई मारल्यानंतर हा जो कपडा आहे कट करण्याच्या ऐवजी आपण पॅक करून इथं शिलाई मारायची आहे. त्यामुळं काय होतं, तो कटोरी ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी जोडू त्यावेळेस हा कपडा त्यामध्ये येत नाही आणि कटोरी ही आपली एकदम व्यवस्थित टोक येतं, त्याला चपटं होत नाही.
बघा आता आपण बघू शकता कटोरीचं टोक बघायचं आहे, एकदम छान आलेलं आहे. तुम्हाला जर पेपर कटिंगचे व्हिडिओ पाहिजे असतील तर तेही चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं आपलं कटोरी दोन्ही साईडच्या दोन तयार आहेत. आता असंच कटोरी ठेवायची आहे आणि परत आपण हे बघा अशा पद्धतीनं हे भाग जे आहेत आपण ह्याला असे समोरासमोर ठेवायचं आहे आपलं. म्हणजे काय होतं, दोन्ही साईडचे दोन्ही भाग आपले तयार होतात. या पद्धतीनं तुम्ही समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे आणि मग शिलाई करायची आहे. कधीही शिवताना तुम्ही हीच पद्धत वापरायची आहे. आता बघा आपण आता शिलाई करायची आहे इथं. आता पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपण इथं शिलाई करणार आहोत. आणि कटोरी नेहमी वरच्या साईडने जोडायची आहे, खालच्या साईडने जोडलं तर वरती जाते, वरती जर एक्स्ट्रा झाला असेल तर कट करताना गळ्याचा आकार जातो. नवीन शिकत असाल तर खूप सारे प्रॉब्लेम होतात, त्यामुळे कटोरी जोडताना नेहमी वरच्या साईडने जोडायची आहे. अगोदर लॉक करून घ्यायचं आहे. आणि आता कटोरी ओढायची नाही आणि ब्लाऊजचा कपडाही ओढायचा नाही. आपण एकमेकावरती ठेवून जसा आकार आहे तसा पद्धतीने आपण इथं शिलाई मारायची आहे. इथं आपण आता डबल शिलाई मारून घ्यायची आहे. बघा ही आपली व्यवस्थित अशी समोरील भाग जोडून तयार आहे, गोल आला आहे व्यवस्थित. आता आपण ह्याच पद्धतीने इकडचंही जोडायचं आहे. बघा आता आपण इकडले साईडची कटोरी जोडलेली आहे, तर काय होतं कटोरी जास्त होते जोडल्यानंतर आपण. आता ही कटोरी आपली एवढीशी जास्त झालेली आहे इथं, मग ती जास्त झालेली कटोरी कट कसं करायचं ते हे तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, सरळ असं कट करायचं नाही अजिबात. आपल्याला काय करायचं आहे, असं क्रॉसमध्ये लाईन घ्यायची आहे आणि मग कट करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसमध्ये कट करायचं आहे. काय होतं कधी कधी कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळं तुम्ही सरळ कट न करता असं क्रॉसमध्ये आपल्याला कट करायचं आहे. आता मी तुम्हाला इथं कट करून दाखवते.
जास्त झाला असेल कमी, आणि एखाद्या वेळेस कटोरी बरोबर असते आणि हा जो भाग असतो तो हा जास्त होतो, मग तोही तसाच आपल्याला कट करायचा आहे व्यवस्थित. असा जो कमी जास्त भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि कटोरी लक्षपूर्वक कट करायची, क्रॉसमध्ये कट करायची आहे, म्हणजे अशी सरळ कट करायची नाही, अशी क्रॉसमध्ये कट करायची आहे, म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित येते. आता दोन्ही भाग आपले कटोरीचे जोडून तयार झालेले आहेत. आता आपण क्रॉसपट्टी लावायची आहे. इथं मी डबल क्रॉसपट्टी काढलेली आहे. मग आता आपण बघा जे हे टोक असतं 3.5 इंच आपण किंवा 3 इंच घेतलेलं असतं त्या साईडपासून आपल्याला कटोरी जोडण्यास सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीनं पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपण इथं कटोरी तयार शिवणार आहोत, क्रॉसपट्टी लावणार आहोत. आणि हा जो कपडा आहे कटोरीचा तो आपल्याला इकडच्या साईडला पॅक करायचा आहे, म्हणजे समोर म्हणजे कटोरी राऊंड जो आहे तो आपला गोल येतो. शिवताना समोरील बाजूस घ्यायचा आहे तो कपडा, म्हणजे आपला जो राऊंड आहे तो गोल येतो. आता डबल शिलाई मारायची नाही, तर आपण नंतर डबल शिलाई मारून घेणार आहोत, सिंगल मारायची आहे. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आपण असा सरळ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता ह्याचं पॉकेट तयार करायचं आहे अशा पद्धतीनं फोल्ड करत करत आपल्याला, आणि हे इथं आपल्याला असं इथं आपल्याला जोडायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं हे तयार झालं पाहिजे. आणि शिवताना जो आतला जो भाग आहे तो ह्यामध्ये अजिबात येऊ द्यायचा नाही. आता इथं एक वेळेस तुम्ही काय करायचं आहे, क्रॉसपट्टी चेक करायची आहे, एखाद्या वेळेस जास्त होऊ शकतं. बघा आपलं इथं 3.25 आहे, इकडं आपलं 2.5 आहे, तर आपल्याला आता इथं पाव इंच जाणार आहे, म्हणजे आपलं 3 इंच आणि 2.5 इंच होणार आहे. जास्त असेल तर तुम्ही शिलाई मार्जिन असं समोर घेऊन व्यवस्थित असं कट करायचं आहे. शिवत असताना आतला भाग शिलाईमध्ये येऊ द्यायचा नाही. आता इथं आपण डबल शिलाई मारायची आहे. आता हे जोडून झालेलं आहे. आता आपण हे बाहेर काढायचं आहे समोरील बाजूनी, आणि इकडल्या साईडला जो एक्स्ट्रा भाग आहे तो आपण क्रॉसपट्टीचा तो कट करायचा आहे.
बघा आता आपलं हे तयार आहे. आता आपण ज्या पद्धतीने इकडे क्रॉसपट्टी लावून तयार केला ब्लाऊज तशाच पद्धतीने आपण तिकडचंही लावून तयार करूयात. आता इकडचंही आपण त्याच पद्धतीने बाहेर काढायचं आहे. मग आता हेही आपलं जोडून तयार आहे. आता आपण ह्याला हुकलूक पट्टी लावायची आहे. आता मी तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊजला कमी जास्त का होतो आणि तो कट कसा करायचा ते दाखवणार आहे. त्याच्यानंतर मी क्रॉसपट म्हणजे हुकलूक पट्टी लावणार आहे. मग आपला हा भाग आहे, पाठीमागचा भाग आहे, त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. आपल्याला तो पॉईंट पाहिजे, मध्य जो आहे तो आपल्याला पाहिजे. त्यामुळे आपण काय करायचं आहे, ब्लाऊजचा मध्य काढायचा आहे, आपल्याला पाठीमागच्या भागाचा मध्य काढायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. असा मध्य काढल्याच्या नंतर आता काय करायचं आहे आपल्याला, आपला जो समोरील ब्लाऊजचा भाग आहे तो ह्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने बरोबर बसला पाहिजे. इथं हा पॉईंट आला पाहिजे अशा पद्धतीनं. आणि आता बघा इथंही माझाही समोरील भाग जास्त झालेला आहे थोडासा. मग जो जास्त झालेला भाग आहे, आता बघा ही आपला समोरील आणि पाठीमागचा मुंडा, इथं हा आपला पॉईंट आले बरोबर आलेला आहे, म्हणजे हा कमी हा जास्त. आता आपल्याला इथून वरती बघायचं आहे. हे बघा हे आपलं काय आहे, इकडच्या साईडला इथं बरोबर आहे, आपलं मुंड्यामध्ये जे अंतर आहे कमी जास्त असेल तर हे आपल्याला कट करायचं असतं, असं दाखवते मी तुम्हाला. आता बघा हे जे अंतर असतं मुंड्यामधलं कमी जास्त झालं तर अंतर आपल्याला कट करायचं असतं, पण आपलं मुंड्यामधलं बरोबर आहे, पण हे जो समोरील भाग आहे तो आपला हा एक्स्ट्रा झालेला आहे क्रॉसमध्ये. मी तुम्हाला इथं शिलाई मारून म्हणजे मार्क करून दाखवते. बघा इतका आपला समोरील भाग जास्त झालेला आहे. मग तो समोरील झालेला जास्त भाग आपल्याला काय करायचा आहे, असा कट करायचा आहे सरळमध्ये बघा, आणि आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. जर आपला समोरील भाग जास्त होत असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे. इथं आपण आता कट करून घेतल्यामुळं काय झालेलं आहे, आपले दोन्ही भाग समोरील आणि पाठीमागचा समान झाले आहेत. आता आपलं मुंड्यामध्ये बरोबर आहे, एकदम व्यवस्थित आहे आपलं. तर आता आपण इकडचं बघायचं आहे. आता आपण आपण हा भाग पार्ट साईडला ठेवूया आणि आता इकडचं बघूया. आता इकडचं बघताना आपण काय करायचं आहे बघा, असं ठेवायचं आहे, हेही इथं सरळ ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला हाही भाग कमी जास्त आहे का बघायचा आहे. आता आपला हाही भाग जास्त झालेला आहे, मग तोही आपण आता जसं कट केलं तशाच पद्धतीनं आपल्याला कट करायचा आहे. त्यामुळं काय होतं बघा, इथंही आपला हा भाग जो आहे तो जास्त झालेला आहे. तर जास्त झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, शिलाई करताना होतं कमी जास्त. मग जास्त झालेला अंतर आपल्याला काय करायचं आहे, कट करून घ्यायचं आहे आणि मुंड्यापाशीही आपण चेक करायचं आहे की कमी जास्त आहे की नाही. आता आपण इथंही बघा, आता तुम्हाला समजलं असेल की तुमचा भागही कमी जास्त होतो, मग तर तुम्ही काय करायचं आहे, शिलाई मार्जिनमध्ये अंतर कमी न घेता ब्लाऊज फिटिंग करते वेळेस तुम्हाला ते अंतर बरोबर पाठीमागच्या भागाचा मध्य काढायचा आहे आणि पाठीमागचा भाग जितका आहे एक साईडला तितकाच तुम्हाला इकडच्याही साईडला हे अशा पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे. त्यामुळं तुमचा ब्लाऊज कमी होत नाही. आता तुम्हाला वाटेल जर आपण इथं कट केला तर आपला भाग फिटिंग करताना कमी पडेल, तर पडणार नाही, कारण आपण इथं सेंटर काढलेला आहे आपला आणि सेंटर काढून मग आपण हे अंतर घेतलेलं आहे, तर आपला भाग अजिबात कमी पडणार नाही, परफेक्ट फिटिंगमध्ये येणार आणि सरळ लाईन येणार आपली फिटिंगचीही. त्याच्यानंतर आता अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, हे अंतर कमी जास्त आहे का बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण इथं शोल्डर जोडायचं आहे. शोल्डर जोडायच्या अगोदर आपल्याला शोल्डर आपलं किती आहे बघायचं आहे. तर आपल्याला तयार 2.5 इंच पाहिजे आहे, तर आपल्याला इथं 3 इंच पाहिजे शोल्डर, तर आपलं इथं 3.5 आहे, तर आपण इथं असं मार्क करायचं आहे आणि मग आपल्याला शोल्डरही कट करून घ्यायचं आहे. शोल्डरला आकार कसा द्यायचा बघा, कमी जास्त होत असतं. आता बघा आपल्याला तयार शोल्डर आपला 2.5 आहे आणि शिलाई मार्जिन अर्धा इंच म्हणजे 3 इंच आपल्याला पाहिजे इथं. मग आपण इथं 3 इंच घ्यायचं, उरलेला जो भाग आहे तो आपण कट करायचा आहे. आता कट कसा करायचा बघा, आपण जसं मुंड्याला आकार देतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे कट करायचं आहे. अशा पद्धतीनं असं मार्क करून आपल्याला हे शोल्डर जे एक्स्ट्रा आहे ते कट करायचं आहे. मी इथं अशा पद्धतीनं बघा कट करायचं आहे आपल्याला. आणि जर तुमचा मुंड्यामध्ये जर हा भाग कमी जास्त झाला असेल तर दोन्ही जे भाग असतात ते कमी जास्त होतात. ते कमी जास्त झाला असेल तर बघा आता हा पॉईंट आणि हा पॉईंट इथं ठेवायचा आहे. बाही जोडताना मुंड्यातले जे जोड असतात ते कमी जास्त होतात, तर हे बघा अशा पद्धतीनं इथं बरोबर करून इथं मुंड्याला जोडून घ्यायचं आहे. जो कुठला पार्ट जास्त आहे तो कट करायचा आहे. आता आपण जसं मार्क करून कट केला त्या पद्धतीनं तुम्हाला ते कट करायचं आहे. आता आपण ह्याही साईडचा आपण शोल्डर ह्याच पद्धतीनं एकमेकावरती ब्लाऊज ठेवायचा आहे. कपडा इकडच्या भागावरती इकडचा भाग ठेवून आपण हे शोल्डर जे आहे ते आपण कट करणार आहोत. मग असं व्यवस्थित आपण एकमेकावरती ठेवायचं आहे आणि मगच कट करायचं आहे. बघा, ही जर पद्धत वापरली तुम्ही तर तुमचा समोरील भाग मोठा झाला असेल तर तुम्ही व्यवस्थित असा तुम्ही बरोबर करू शकता आणि त्यामध्ये काही अडचण येणार नाही. आणि आता आपली फिटिंगची टीप ही सरळ येणार आहे, कारण आपण इथं समोरील आणि पाठीमागचा भाग बरोबर करून घेतलेला आहे, शोल्डरही व्यवस्थित केलेला आहे आपण आपलं, त्यामुळं आता आपला जी फिटिंगची टीप आहे ती सरळ येणार आहे. शोल्डर जोडतानाही शोल्डरही आपलं परफेक्ट असं आपण तयार करून घेतलेला आहे. बघा, आता त्यांना जो प्रॉब्लेम होता त्या प्रॉब्लेमचं मी इथं सोल्युशन सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांचा काय प्रॉब्लेम होता, जो समोरील भाग आहे तो त्यांना जास्त होत होता, जास्त झाले तर काय करायचं, शिलाई मार्जिन कमी घ्यायचं नाही आपल्याला, तर आपण हा सेंटर काढायचा आहे पाठीमागच्या ब्लाऊजचा आणि भाग ठेवायचा आहे. तुम्ही हे हुकलूक पट्टी काढायच्या अगोदरही लावायच्या अगोदरही केलं तरी चालतं. आणि ज्या तुम्ही जर हुकलूक पट्टी लावली असेल तर इकडल्या साईडला आपण वरती त्याचं पट्टी ठेवून हे करायचं आहे. शक्यतो तुम्ही हुकलूक पट्टी लावायच्या अगोदरच तुमचा हा पार्ट बघा, म्हणजे तुम्हाला समजून येईल व्यवस्थित असं. आणि अशा पद्धतीनं मुंड्यातले जोड बघायचे आहे, हा जोड पण बघायचा आहे अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर आपल्याला बाहीचा सेंटर काढून बाही इकडच्या किंवा तिकडच्या पाठीमागच्या किंवा समोरच्या साईडनं जोडायची नाही आहे. बाही नेहमी जोडताना बाहीचा शोल्डर बाहीचा मध्ये काढायचा आहे आणि शोल्डरपासून बाही जोडण्यास सुरुवात करायची आहे. बाही ओढायची नाही आणि समोरचा पाठीमागचा भागही ओढायचा नाही, अशा पद्धतीनं जोडायचा आहे. आणि हाही आकार तुमचा इथं आला पाहिजे. हा जो आकार आलेला आहे आपला पाठीमागचा आणि समोरील मुंड्याचा, कारण आपला हाही आकार जर नाही आला व्यवस्थित तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो मुंड्यामध्ये तुमच्या घोळ पडतात. हाही आकार आपला आला पाहिजे, कारण आपण पाठीमागच्या मुंड्याला 1.5 इंचावर मुंड्याला आकार देतो, समोरील 1 इंचाला देतो. तर हाही आकार तुमचा आला पाहिजे. आला नसेल तर तुम्ही व्यवस्थित असा मार्क करून आकार तोही घ्यायचा आहे. जास्त अंतर असेल कट करायचं, कमी जर असेल तर समोरील भागाला तुम्ही असा आकार द्यायचा आहे. पण आता इथं आपलं बरोबर आहे, त्यामुळं अशाच पद्धतीनं तुम्ही ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. आता बाही जोडून सरळ आपली ऑटोमॅटिक फिटिंग येणार आहे, कारण आपला हा जो भाग आहे तो एकदम परफेक्ट असा सरळ झाला आहे. तर असाच तुमच्या ब्लाऊजमध्ये तुमचा समोरील भाग जास्त होत असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही त्यावरती उपाय करायचा आहे. तर तुम्हाला समजलं असेल तर आता जो व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे पूर्ण ब्लाऊज मी तुम्हाला तयार करून दाखवत नाही, पण ह्यामधले जे पॉईंट आहेत ते मी तुम्हाला संपूर्णपणे सांगितलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, बाहीचा मध्ये काढून शोल्डरपासून बाही जोडून त्यानंतर आपल्याला फिटिंग करायची आहे. अशाच प्रकारे तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो, काही प्रॉब्लेम येत नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि आणखीन जर असेच तुमचे काही प्रश्न असतील ते मला कमेंटमध्ये विचारा, त्याच्यात उत्तरं देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.